बोपदेव घाटात 21 वर्षीय तरुणीवर गँगरेप प्रकरणात 30 तासानंतरही आरोपींचा तपास लागलेला नाही. 3 आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 25 पथके वेगवेगळ्या दिशेने रवाना झाली आहेत. दरम्यान एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये तिघे जण दिसत असून पोलिसांनी त्या दृष्टीने तपास सुरू केला आहे. घटनेनंतर 15 मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा संशय पोलिसांना आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की गँगरेप प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक डाटाच्या मदतीने तपास सुरू केला आहे. जिथं घटना घडली तिथं मोबाईलला रेंज नाही. याशिवाय 10 किलोमीटर अंतराच्या परिसरात सीसीटीव्ही सुद्धा नसल्यानं तपासात अडथळा येत आहे. दरम्यान बोपदेव घाटात सासवडच्या बाजूला 3 संशयितांचं एक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. घटना घडल्यानंतर साधारण 15 मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा संशय पोलिसांना आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.